जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
महाराष्ट्र शासनाच्या शाहू फुले आंबेडकर या सन्मानाने व अनेक पुरस्कारांनी गौरविलेल्या ए बी एम समाज प्रबोधन संस्थेचे संस्थापक व संस्थाप्रमुख माननीय श्री सीताराम गायकवाड यांना सत्तराव्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदिवासी मुलामुलींची आश्रमशाळा शिरोळे, तालुका भिवंडी, अलका थोरात, मधुकर सोनावणे. छत्रपती शिवाजी महाराज माध्यमिक विद्यालय व ज्युनियर कॉलेज, धामणगाव, तालुका भिवंडी, सुशील जाधव, स्वाती बाकडे. आदिवासी कातकरी मुलामुलींची अनुदानित आश्रमशाळा बाबरे, तालुका शहापूर, आशा रणखांबे, कपिल सातपुते. शाळेत आपली सदिच्छा भेट हीच वाढदिवसाची शुभेच्छा. आपले नम्र माननीय श्री रामदास जाधव, कार्याध्यक्ष, संस्थेचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते, ए बी एम समाज प्रबोधन संस्था, कल्याण पूर्व.